नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपणाला दिसून आलेला आहे. रविवारी सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार, अतिमुसळधार तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. त्यामध्ये प्रामुख्याने सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर तसेच लातूर, धाराशिव या भागामध्ये सुद्धा आपणाला मुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. पाऊस कधी थांबणार आहे हा शेतकरी बांधवांना पडलेला मोठा प्रश्न. पाऊस जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये थांबेल. या पावसामध्ये खूप मोठा खंड दिसून येण्याची दाट शक्यतासुद्धा काही मॉडेल वर्तवत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी करताना पेरणीच्या नंतर पाण्याचे नियोजन असेल तर पेरणी करण्यास हरकत नाही. पंचवीस, सव्वीस आणि तीस मेपर्यंत महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पाऊस असेल. त्याच्यानंतर हळूहळू पावसामध्ये मोठा खंड दिसून येण्याची दाट शक्यता. त्यामुळे शेतकरी बांधवांनी योग्य ती काळजी घेऊन पेरणी करावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.